सुंठ शंभर ग्रॅम. सुंठ पण तयार करायचं आपल्याला नाही का? आणि सुंठ पावडर शंभर ग्रॅम.
सुंठ पावडर का?
पिपळी पिपळी शंभर ग्रॅम. पिपळी पिपळी पिंपळी म्हणतात बघा, पिंपळी,
पिंपळी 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 लेंडी पिंपळी.
लेंडी पिंपळी बरोबर, शंभर ग्रॅम. तिन्ही एकत्र करणे, पावडर करून तिन्ही एकत्र करणे. शंभर ग्रॅम काळी मिरी शंभर ग्रॅम, सुंठ शंभर ग्रॅम, पिंपळी शंभर ग्रॅम एकत्र करणे. काचेच्या भांड्यामध्ये साठवणे. काचेच्या भांड्यामध्ये साठवणे. दोन चिमूट खाणे.
कधी खायचं पण?
सांगतो ना. त्याच्यावर गूळ खाणे तेवढ्याच मापाचा साधारण. त्यावर कोमट पाणी पिणे. त्यावर कोमट पाणी पिणे.
कधी घ्यायचं काय?
उपयोग खाली कणकण आली, कणकण येणे, आपण आजारी पडतोय असं वाटणे, शक्ती कमी वाटणे, थोडक्यात इम्युनिटी बूस्टर, रोगप्रतिकार शक्ती वाढवणारा. कणकण येणे, थंडी ताप पण लिहू शकतो आपण त्याच्यामध्ये. थंडी ताप, कणकण, घशामध्ये खवखव होते बघा, डोळे दुखतात, थंडी ताप आल्यासारखं वाटतं, म्हणजे आपली रोगप्रतिकार शक्ती कमी झाल्यावर नाही का आपण आजारी पडायची सुरुवात त्यावेळेस. मग हे रोगप्रतिकार शक्ती वाढवतं. दिवसातून दोन वेळा घ्यायचं, दोन दोन चिमूट त्याच्यावर गुळ खायचा आणि कोमट पाणी प्यायचं.
जेवणानंतर जेवणानंतर.
नाही, हे उपाशी पोटी. ताईला म्हणावा बरे, ताईला म्हणावा तयार झाले का बघ रे.
गुळात मिक्स करून खाल्लं तर चालतंय.
गुळात मिक्स करून खाल्लं तरी नाही चालत, त्रिफला चालतो. पुढं मागं गुळ खायचा. त्रिकुटाचा आपल्याला असर झाला पाहिजे.
ते असं जड गेलं पाहिजे पेट.
त्रिकुटा तयार करू आपण एकच मिनिट. कडेला ठेवलं पाहिजे.